नमस्कार मित्रांनो, निराधार योजनेमध्ये बदल करण्यात आलेला आहे. ते बदल कोणकोणते आहेत किंवा एकतीस मेपर्यंत आपल्याला तलाठी कार्यालयामध्ये कोणकोणती कागदपत्र सादर करावयाची आहेत त्याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत मित्रांनो. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, अशाच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, निराधार योजनेचे तुम्ही लाभार्थी असाल किंवा राजीव गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, यामध्ये तुम्ही लाभार्थी असाल तर तुम्हाला इथून मागे जे पगाराचे जे पैसे होते ते बँकेच्या माध्यमातून लाभार्थ्यांच्या अकाउंटवर वर्ग केले जायचे, तर ते आता डायरेक्ट डी बी टीमार्फत लाभार्थ्यांच्या अकाउंटमध्ये हे येणार आहेत. त्यासाठी जे लाभार्थी आहेत त्यांच्या आधार संलग्न बँक अकाउंटमध्ये ही रक्कम जमा होणार आहे. त्यासाठी लाभार्थ्यांनी आपल्या आधारला बँक अकाउंट नंबर लिंक करून घेणे गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्या तलाठी कार्यालयामध्ये आपल्याला जी काही कागदपत्रे लागणार आहेत ती म्हणजे हयातीचे प्रमाणपत्र, आधार कार्ड, मोबाईल नंबर आणि बँकेचं पासबुक हे आपल्याला त्या ठिकाणी द्यायचं आहे. एकतीस मेपर्यंत ही कागदपत्र आपल्याला त्या ठिकाणी जमा करावायची आहेत, अन्यथा आपल्याला या योजनेचा लाभ या ठिकाणी भेटणार नाही आहे. त्यासाठी जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी ही कागदपत्रे सादर करावायची आहेत आणि आपल्या आधारला बँक अकाउंट नंबर लिंक करून घ्यायचा आहे, जेणेकरून जी येणारी जी रक्कम आहे ती डायरेक्ट लाभार्थ्यांच्या अकाउंटवरती जमा होणार आहेत. म्हणजे पूर्वी बँकेत जाऊन बँकेत जाण्यासाठी हेलपाटे मारावं लागायचे, ते आता मारायची गरज लागणार नाही आहे. अशी महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.